असं म्हणतात की जिद्द आणि चिकाटी नशीब बदलण्याचं सामर्थ्य ठेवतात. जन्माला आल्यावर आई वडिलांना नकोशी, त्यात दृष्टीही नाही, पण नियतीच्या मनात आयुष्यात प्रकाश आणायचं होतं. तोच आशेचा किरण घेऊन शंकर बाबा पापळकर आले आणि बेवारस असलेल्या एका लेकराला मायेचा आधार तर दिलाच, पण थेट मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी असं या लेकराला घडवलं. एव्हाना तुम्हाला कळलं असेल मी हे बोलतीये mala papalkar हिच्याबाबत. दृष्टीहीन असूनही माला महसूल सहाय्यक झालीये. तिला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र मिळणार आहे. तिची प्रेरणादायी कहाणी पाहूया या व्हिडिओतून. काही वर्षांपूर्वी जळगाव रेल्वे स्थानकावर बेवारस स्थितीत एक बाळ रडत होतं. डोळ्यात प्रकाश नव्हता, शरीर अत्यंत क्षीण होतं, पण जगण्याची जिद्द होती. तिच्या या जिद्दीला साथ दिली ती अमरावतीचे सामाजिक कार्यकर्ते शंकर बाबा पापळकर यांनी. त्यांनी मालाचा सांभाळ केला. वझर इथं अंबादास पंत वैद्य बेवारस बालगृहात आणलं. शिक्षण तर दिलंच, पण मानसकन्या म्हणून त्यांनी स्वतःचं नावही दिलं. मालानं वझर, अचलपूर, परतवाडा आणि अमरावती शहरात पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. दिव्यांग असूनही जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर मालानं परिस्थितीवर मात केली. मालानं स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ ऐकून ऑनलाईन अभ्यास केला. डोळ्यांनी दिसत नसूनही केवळ ऐकून अभ्यास केला आणि ही अवघड परीक्षा पास केली.
ग्रॅज्युएशननंतर बाबांनी मला अमोल पाटील सर युनिक अकॅडमी यांच्याकडे क्लासेस लावून दिले आणि ते वेळोवेळी ऑडिओ पुरवत होते आणि काही अभ्यास मी यूट्यूबवर केला मोबाईलवर.
आता तू कुठल्या पदावर रुजू झाली आहे आणि इथं तुला बाबांनी कधी आणलं होतं, कसं त्यांनी तुझं पालनपोषण केलं?
मी नागपूरचे जिल्हा अधिकारी ऑफिसमध्ये महसूल सहाय्यक म्हणून रुजू झाली आहे. मी एकदम 8-10 वर्षाची असताना बाबांनी, डॉक्टर शंकरबाबा पापळकर यांनी मला इथे आणलं आणि त्यांनी स्वतःचं नाव देऊन माझं पालनपोषण केलं.
आता तुझ्यासारखे जे विद्यार्थी आहेत त्यांना तू नेमकं काय संदेश देशील?
माझ्यासारखे जे विद्यार्थी आहेत, आपल्या मनात जर जिद्द आणि चिकाटी असेल आणि चांगल्या लोकांचा सपोर्ट असेल तर आपण आपल्या अपंगत्वावर मात करून कोणतेही स्वप्न पूर्ण करू शकतो आणि आपल्याला भरभरून यश मिळू शकते.
शंकरबाबा पापळकर वझर इथं मुकबधीर बेवारस बालगृह चालवतात. पालकांनी आणि समाजानं नाकारलेल्या दिव्यांग मुलांचा ते सांभाळ करतात. मात्र 18 वर्षांचं मूल झाल्यानंतर त्यांना बालगृहात राहता येत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं एक कायदा करावा अशी पापळकर यांची मागणी आहे.
आता मला जळगावला टाकून दिलेली होती ना, मग तिला बेवारस होती, मग तिला नाव कुठे होतं? मी आज नाव दिल्यानंतर मला काय सांगते, मला शंकर बाबा पापळकर. तर त्याप्रमाणे माझं नाव दिलं, सगळ्यांचे रहिवासी दाखले काढले, सगळ्यांच्या मरेपर्यंतची मी व्यवस्था केली. महाराष्ट्र शासनाचा सिलेबस सगळा बोगस आहे. महाराष्ट्र शासनाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. मला खात्री आहे पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, दिल्लीला मोदी आहेत, तसाच एक अच्छा अधिकारी आले आहे दिव्यांग मंत्रालयामध्ये तुकारामजी मुंडे. ह्या लोकांनी जर विचार केला तर जगामध्ये आपलं नाव होऊ शकते. 1 लाखाच्या जवळपास मुलं मतिमंद बेवारस, अनाथ नाही. अनाथ आणि बेवारसमध्ये खूप फरक आहे. हे सगळे 18 नंतर कुठे जात आहे त्याची नोंद नाही. यांनी साथ दिला तर वझर मॉडेलला 18 वर्षांनंतर मरेपर्यंत रिमांडमध्ये राहू द्या, ही माझी लढत आहे.
पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांच्या दिव्यांग बालगृहात MPSC परीक्षेत यश मिळवणारी माला ही पहिलीच आहे. आता ती नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक म्हणून काम करणार आहे. मालाच्या या यशस्वी वाटचालीला लोकमतच्या खूप खूप शुभेच्छा. अवकाश बोरसे, Lokmat.com, Amravati.